या ठिकाणी अनुष्ठानासाठी एक सूचना आहे की आज अनुष्ठानाला जे भक्त आलेले आहेत त्यांच्याबद्दल एका भक्तांची बॅग या ठिकाणी गेलेली आहे.
दुसऱ्याच्या वस्तूला हात लावायची नाही. या ठिकाणी असलेल्या सर्व भक्तांना विनंती आहे, आपल्या वस्तू व्यतिरिक्त कोणतीही वस्तू तुम्हाला घ्यायची असेल तर ते विचारून घ्या. न विचारता घेतलेली वस्तू ही चोरी होते, चोरी बरं का, लक्षात घ्या. आपण इथं चोरी करण्यासाठी आलेलो नाहीये, पण कृपया दुसऱ्याच्या वस्तूला हात लावू नका, विचारून घ्या. आता या ठिकाणी ज्यांचं ज्यांचं मौन व्रत सकाळी झालं नाही त्यांनी जागेवर उभं राहा. मौन व्रत ज्यांचं बाकी आहे जागेवर उभे राहा. समोर यायचं त्या सर्वांनी. मौन व्रताचं सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी जो मौन व्रताचा शुभारंभ झाला त्यावेळेस जे नव्हते ते समोर.
शांततेत आपण समोर सर्व. पुढे आपण आरतीकडे प्रस्थान या ठिकाणी करणार आहोत. ज्यांचं फलार घेणं बाकी असेल त्यांनी कृपया फलार घेऊन आपण हॉलमध्ये सर्वांनी आरतीसाठी लगेच यायचं आहे. श्री बाबाजींच्या 31व्या पुण्यस्मरणार्थ मोठ्या संख्येने संपन्न होत असताना हा
दूध आणि फळांवर ज्यांचं व्रत चालू आहे त्यांनी नामदेवगिरी महाराज या ठिकाणी बसलेले व्यासपीठावर, त्यांनी दूध आणि फळं तिथून घेऊन जायचे.
विश्वशांती धर्म सोहळा श्री क्षेत्र वेरुळ, श्री क्षेत्र ओझर या ठिकाणी मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न होत आहे.
खरोखर आनंद वाटतो सांगायला की या ठिकाणी आज कोरोना महामारीच्या या संकटामध्ये बाबाजींच्या आदेशाने आपण सर्व शासनाचे नियमांचे पालन करून हा सोहळा दोन ठिकाणी संपन्न करत आहोत. मोठा जनसमुदाय या ठिकाणी आज वेरूळमध्ये आपल्याला बघायला मिळाला असता, परंतु आज या काही शासनाच्या नियम अटी या आपणा सर्वांनी या ठिकाणी पाळाव्यात म्हणून आपण सर्वांनी सोशल डिस्टन्स, तोंडाला मास्क लावून आपण सर्वांनी स्वतःची काळजी या ठिकाणी घ्यायची आहे.
हा, इकडे लक्ष द्या. जे मौन व्रताचं शुभारंभ आपल्याला तुमच्या सर्वांचा इथं करायचं आहे, तर सर्वप्रथम आपण निवड करणार आहोत तुमच्यापैकी ज्यांच्या हस्ते आता श्रीफळ फोडून मौन व्रताचा शुभारंभ होईल. तुमच्यापैकी पहाटे 4 वाजता कोण कोण उठतं दररोज? बरं का, अखंड कमीत कमी 1 वर्षापासून मी दररोज 4 वाजता उठतो. इकडे समोर या, इकडून सुद्धा बरं का, पहाटे दररोज 4 वाजता आम्ही उठतो असं ज्यांचा नेम आहे, कमीत कमी 1 वर्षापासून जे असा नेम पाळतात अशा माता भगिनींनी हात वर करा. समोर या, समोर या, समोर या. 1 वर्षापासून जे 4 वाजता रोज उठतात. इकडे कोण आहे? तुम्ही रोज विधी करता का? 5 वाजता आता करायचं, जर नसेल करत तर करायचं. दररोज 5 वाजता विधी करायचं. बस. या भाग्यवंतांच्या हस्ते आपण शुभारंभ करणार आहोत. पुढे 3 माता भगिनींपैकी विधी पाठ कोणाची? विधी पाठ पाठ बर. दररोज विधी 5 वाजता करतात का कोणी? नाही, 5 फीट 5 दररोज 5 वाजता करते का ते? रोज कधी चुकत नाही. बरं, समोर या. काय नाव आहे तुमचं? कोणतं गाव? गाव कोणतं आहे त्यांचं? नाही, मौन सुरू झालं नाही अजून तुमचं. जमनवाडीच्या ताई दररोज पहाटे 4 वाजता उठतात. विधी त्यांची पाठ आहे आणि विधी दररोज 5 वाजता करतात. त्यांचं टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. नंतर अरुण सोनवणे, गाव बाजार संघ. हा, अरुण सोनवणे यांचाही 4 वाजताचा उठण्याचा नियम आहे, 5 वाजता विधी करण्याचा नियम आहे. त्यांचे टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करायचं. समोर या दोघे नाही, तुम्ही नाही. हा, महिला एक, पुरुष एक, श्रीफळ द्या. हा, इकडे लक्ष द्या, त्यांचं पूजन करून घ्यायचंय. दोन्ही भाग्यवंतांनी पूजन करा, पूजन करा पटकन. ओम जनार्दनाय नमः या महामंत्राचा जप चालेल. जपामध्ये मी जय जयकार करेन, ओम नमः पार्वती पते हर हर महादेव असं म्हटल्यानंतर तुमच्या सर्वांच्या मुखातून काय निघायचंय? त्र्यंबकेश्वर महाराज की जय, इतकंच म्हणायचं. लक्षात आलं तुमच्या? ओम जनार्दनाय नमः या महामंत्राचा जप चालेल. जपामध्ये मी ओम नमः पार्वती पते हर हर महादेव म्हटल्यानंतर तुमच्या सर्वांच्या मुखातून त्र्यंबकेश्वर महाराज की जय असं निघायला पाहिजे. ठीक आहे? पूजन झालं का इकडे? पूजन पूजन बघा, मौन व्रत अत्यंत महत्वाचं आहे. लहान मुलांनी हे गांभीर्याने घ्यायचंय की आपल्याला आता मौन व्रत राहणार 8 दिवस, बोलायचं नाही. बरं, लहान मुलांना लक्षात घ्या, जर तुम्ही मुद्दामून बोलले तर पुढच्या जन्मात आंधळे व्हाल. काय व्हाल? व्हायचंय का? मुद्दामून मौन तोडायचं नाही, कारण देवाला ते आवडणार नाही. बरं का? तर आता सर्वांनी ओम जनार्दनाय नमःचा जप करायचा आहे.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय
नमः पार्वती पते हर महादेव त्र्यंबकेश्वर महादेव की जय. फोडलं नारळ, तेल घेतलं का? पाणी घेतलं? हा, हात जोडायचे सर्वांनी बरं का. आता दोन वेळेस तुम्हाला फक्त एक वाक्य म्हणायचंय, त्याच्यानंतर मात्र तुमच्या मुखाला लॉक राहील बरं का. कधीपर्यंत? 26 तारखेपर्यंत. 26 तारखेपर्यंत एकही शब्द बोलायचा नाही, झोपेत सुद्धा नाही, उठल्यावर सुद्धा नाही बरं का. कोणतं वाक्य म्हणायचं? निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. इतकंच वाक्य दोनदा म्हणायचं. हात वर करा सर्वांनी. निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. धन्यवाद. हात जोडा सर्वांनी. बाबाजींच्या पालखीकडे सगळ्यांनी दर्शन असं घ्यायचं. मनामध्ये बाबाजींना प्रार्थना करायची की माझं हे अनुष्ठान निर्विघ्नपणे पार होण्यासाठी आशीर्वाद मला द्यावा, कोणतीही अडचण येऊ नये आणि यशस्वीरित्या मी हे अनुष्ठान पूर्ण करावं, असा आशीर्वाद बाबाजींकडून तुम्हाला घ्यायचा आहे. सर्वांनी डोळे बंद करून आत्मीयतेने बाबाजींना प्रार्थना करायची. धन्यवाद. सर्वांनी आपापल्या जागी जाऊन आता बसायचं. एकही शब्द तुमच्या मुखातून निघाला नाही पाहिजे.
धन्यवाद. आरतीकडे जात असताना एक आनंद उत्सव म्हणून आपण भक्तिगीत आणि पुढील बाबाजींच्या आरतीकडे आपण प्रस्थान करू. सर्व अनुष्ठानार्थी आपण विश्वशांती धर्म सोहळ्यामध्ये सहभागी आहात. सहभागी असताना सुंदर असं भक्तिगीत आपण आजच्या या सायंकाळच्या सत्रामध्ये या ठिकाणी घेऊ. त्या भक्तिगीतामध्ये सर्व पावले खेळून आनंद उत्सव आपण या ठिकाणी साजरा करू. सर्व अनुष्ठानार्थी माता भगिनी जागेवर उभे राहतील. सर्व आपण जागेवर उभं राहून पावले खेळू आणि आरतीकडे प्रस्थान करू. सर्वांनी हात वर करा. सर्व
तुला खांद्यावर
घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. मौनी बाबा मी वेरुळाला पायी चालत येईन, मौनी बाबा मी वेरुळाला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. मौनी बाबा मी वेरुळाला पायी चालत येईन, मौनी बाबा मी वेरुळाला पायी चालत येईन. सर्वांनी हात वर करून टाळी वाजवा. सर्वांच्या मनामनात कणाकणात बाबाजीचा संचार झालेला आहे. वाट असे वळणाची आणि पायाला ते फोड, बाबाजींच्या कृपेत फोड वाटती रे गोड. वाट असे वळणाची आणि पायाला ते फोड, बाबाजींच्या कृपेत फोड वाटती रे गोड, बाबांच्या कृपेत फोड वाटती रे गोड, बाबाजींच्या कृपेत फोड वाटती रे गोड. मौनी बाबा मी वेरुळाला पायी चालत येईन, मौनी बाबा मी वेरुळाला पायी चालत येईन. सुंदर अशी पावले आमच्या माता भगिनी या ठिकाणी खेळतात. सर्व पुरुष मंडळी हात वर करून टाळी वाजवा सर्व. पायी चालत येईन, सुख दुःख मी सांगेन, बाबाजी माझी तिचे दुःख निवारेन. पायी चालत येईन, सुख दुःख मी सांगेन, बाबाजी माझी तिचे दुःख निवारेन, महात्मा माझी तिचे दुःख निवारेन, बाबाजी माझी तिचे दुःख निवारेन. बाबाजींच्या वेरुळाला पायी चालत येईन, बाबाजींच्या वेरुळाला पायी चालत येईन.
माझी बापानी आई तूच जनार्दन स्वामी, या वेरूळ नगरात बाबांना पाहिन. माझी बाप आणि आई तीच जनार्दन स्वामी, या वेरूळ नगरात बाबांना पाहिन. या वेरूळ नगरात बाबांना पाहिन. या वेरूळ नगरात बाबांना पाहिन. मौनी बाबा मी वेरुळाला पायी चालत येईन. मौनी बाबा मी वेरुळाला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. सर्वांना माझी विनंती आहे, शेवटपर्यंत हात वर करून टाळी वाजवा. जाम पे जाम पिहे तो सिर्फ रात गुजर जाएगी, जाम पे जाम पिहे तो सिर्फ रात गुजर जाएगी. अरे पिला जनार्दन नाम का पिहो, तुम्हारी जिंदगी सुधर जाएगी, जिंदगी सुधर जाएगी. मौनी बाबा मी वेरुळाला पायी चालत येईन. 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 आरतीला प्रारंभ आपण सर्वजण करू. सर्वजण आपापल्या जागेवर उभे राहतील आरतीसाठी. सुखकर्ता दुःखहर्ता करता विघ्नाची हृदय पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर भक्ती देवाची कंठी सती माळ गळा शोभे माळ जय देव जय देव जय मंगलमूर्ती वस्त्र मंगलमूर्ती दर्शन मात्रे.